जेव्हा आपण असा नवीन दगडी खलबत्ता विकत घेतो तेव्हा तो घरी आणल्यानंतर वापरायच्या आधी आपल्याला 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याचं काळं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तो आपल्याला रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आणि सकाळी आपल्याला त्याच्यावर असे तांदूळ दळून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा एकदा तांदूळ दळा, खूप काळं काळं पाणी निघतं आणि दगडाची कच पण आपली निघाली पाहिजे, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर त्याच्यानंतर मी दुसऱ्यांदा परत तांदूळ घेऊन असे दळून दळून वरती दगडाचा जो भाग आहे आपला किनारीचा तो चांगला घासून घ्या, खालचाही भाग व्यवस्थित घासून घ्या आणि जोपर्यंत आपलं काळे तांदूळ होत आहेत तोपर्यंत ते सारखे सारखे दळत राहा, म्हणजे वरवंट्याचा जो काळसरपणा आहे तोही निघून जाईल आणि त्याची कच ही आपल्या नंतर आपण जे भाज्यांसाठी वाटण करणार आहोत त्याला लागणार नाही. तर जितका चांगला तुम्हाला तो तांदळाने साफ करता येईल तेवढा तो वरवंटा आणि खल दोन्हीही तेवढं स्वच्छ करायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता मी अगदी त्याला जोर देऊन देऊन जेवढं त्याचं घाण काढता येईल तेवढी मी त्या दगडाची काढून घेतलेली आहे आणि पूर्ण असं काळं काळं आपले तांदूळ होत आहेत. तर मी किमान हे तांदूळ 2 ते 3 वेळा दळून घेतले आहेत. तर हे मी तिसऱ्यांदा दळत आहे तरीही पूर्ण काळेच निघत आहे. सारखं सारखं दळून हे आपल्याला धुवून घ्यायचे आणि परत आपल्याला याच्यामध्ये तांदूळ टाकून दळायचं आहे. जोपर्यंत आपलं तांदूळ स्वच्छ सफेद होत नाही तोपर्यंत आपल्याला यावरती सारखं दळायचं आहे. पाहिलं तुम्ही, मी एकदम चोळून चोळून त्याचं पूर्ण काळसरपणा असा काढून घेतला आहे आणि दगड स्वच्छ असा मी तो धुवून घेतला आहे. अगदी 4 वेळा मी यामध्ये तांदूळ दळलेले आहे. पाहू शकता, तर मी परत हे चौथ्यांदा तांदूळ यामध्ये घातले आणि मी परत त्याच प्रक्रियेने हे तांदूळ वाटून घेत आहे, जेणेकरून दगडामध्ये जे राहिलेलं कच असेल किंवा जो त्याचा काळसरपणा असेल, कारण हा काळा दगड घडून हा खलबत्ता दगडाचा केलेला आहे, तर त्यासाठी त्याच्यावर भरपूर घाव घातलेले असतात आणि तो आपल्याला असा घडून दिलेला असतो. तर तो वापरायच्या आधी आपल्याला जितका साफ करता येईल तेवढा आपल्याला तो साफ करून घ्यायचा आहे. तर आता मी जेव्हा चौथ्यांदा तांदूळ दळायला घेतले त्यावेळेस काळसरपणा आता कमी झालेला होता आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये तांदूळ आता सफेद दिसत होते. तर तरी मी परत एकदा असं वरती चारी बाजूनी चौखून ते व्यवस्थित घासून घेतले. जेवढं माझ्या यांनी मला घासता आलं तेवढं मी त्याला स्वच्छ करून घेतलेलं आहे. पाहू शकता आपण वरती घासल्याच्या नंतर परतही थोडंसं काळसर भाग किनारीला निघाला, पण आतून अगदी माझा खल आता स्वच्छ झालेला आहे. तर मी परत तांदळाने तो असा घासून घासून घेत आहे, कारण तांदूळ असे कणीचे आहे त्याच्यामुळे ते व्यवस्थित क्लीन करता येते त्याने. आणि मी असं छान त्याला 3 ते 4 वेळा तांदूळ दळून दळून हा एकदम स्वच्छ करून घेतला आहे. किमान मला ही प्रक्रिया करायला अर्धा तास गेला आणि मी रात्रभर पाण्यामध्ये हा भिजत ठेवला होता दगड. आणल्यावर 3-4 वेळा त्याला धुतलाही होता, त्यावेळेसही त्याचं खूप काळं पाणी गेलं. आणि त्यानंतर ही मी सकाळी अशी प्रक्रिया करून त्याचं पूर्ण असं घर्षण करून सगळं त्याचं असं काळं घाण आहे ती काढून घेतलेली आहे.
तर अशा प्रकारे पूर्ण मी दगड पाठीमागून, आतून, चारी बाजूनी सगळीकडून त्याला एकदम स्वच्छ करून घेतला आहे. आणि तो आता पाण्याने मी पूर्ण धुवून घेतला आहे आणि एकदम स्वच्छ असा हा दगड आता आपला झालेला आहे. आता मी त्याला पाणी घालून वरवंटा आणि खल दोन्ही एकदम स्वच्छ धुवून छान कॉटनच्या कपड्याने पुसून काढलं आणि त्यानंतर मी या दगडी खल आणि वरवंट्याला असं थोडंसं तेलाने चोळून घेतलं. पाहू शकता दगडही आता अजिबात काळा दिसत नाही आहे, असा चांगला असा सफेद झाला आहे. आधी मी जेव्हा बाजारातून घेतला तेव्हा पूर्ण काळा होता हा. स्पेशल जळगाववरून मागवलेला आहे हा. मला खूप दिवसापासून पाहिजे होता आणि तो आता मला फायनली भेटला आहे. खूप दिवसांची माझी इच्छा होती, पण मला हवा तसा दगड भेटत नव्हता. तर या पद्धतीने तुम्ही असं साफ करा.